रिक्त आहे दोन्ही सभागृहांमध्ये हे सरकारच जनतेच्या मतानं नाही बैमानी निवडून आलेलं सरकार आहे आणि या सरकारला लोकशाही पूर्ण पायदळी तुडवायची आहे ही मानसिकता या सरकारची आहे यांच्या केंद्रीय सरकारची तीच मानसिकता आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जी विधिमंडळाची जी परंपरा होती त्या परंपरेलाच काळीमा फासण्याचं काम राज्याचं महायुतीचं फडणवीसाचं सरकार करते आहे असं चित्र आपण पाहतो आहे हा शौफुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेता नसेल तर लोकशाहीची जी दोन चाक आहेत ती एक चाक यांनी काढूनच टाकलेलं आहे त्यामुळे या सरकारला नाही जनाची तर मनाची लाज असली पाहिजे आणि त्यामुळे या सरकारनी तातडीनं आजच निर्णय करून दोन्ही सभागृहातले विरोधी पक्ष नेत्यांची स्पष्टता व्यक्त करावी ते विधानसभेच्या अध्यक्षाकडे आपली भूमिका मांडतात आहेत मला सगळं अध्यक्ष प्रणाली आम्हाला सगळी माहिती आहे त्यामुळे अध्यक्षावर ढकलून नाही चालणार सरकारनी निर्णय घ्यावा ही भूमिका आमची आहे काल भाषकर जाधव सभापती राम शिंदे त्यांनी असं म्हटलं की विरोधी पक्षनेते पदाबाबत ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्या आता चालाव्यात काही अभिप्रेत नाही एक प्रकारे विरोधी निवड होणार नाही असंच त्यांनी सांगितलं या सरकारची मानसिकता आहे ते मानसिकता भास्कर जाधवने सांगितलेली आहे त्याच्यामुळे राम असं म्हटलं सभापतींनी काय की आता विरोधी पक्ष मतापरंपरा सुरू आता आ... बरोबर आहे ना सभापतींनी सरकारची भूमिका व्यक्त केलेली आहे राम शिंदेनी या सरकारला अभिप्रेत नाही आहे तेच त्यांनी भूमिका मांडलेली आहे त्यामुळे एकदम स्पष्टता त्याच्यातलीच आपल्याला पाहायला मिळत आहे की आखरी सभापती जे बोलले ते सरकारची भाषा बोलले त्याच्यातून स्पष्टता झाली की या सरकारला विरोधी पक्ष भूमिका सभागृहात मांडता यावी नाही सरकारला मोकळं राह अशा पद्धतीची भूमिका या सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी बाधुदासई संख्याबळाचे कुठले नियम नाही मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्याच परंपरा मी देशातल्या नाही जिथं दोन आमदार विरोधी पक्षाचे होते त्यालाही विरोधी पक्ष पक्षनेतापद काँग्रेसनी त्या काळात दिलेलं आहे या तर रेकॉर्ड तपासा आहे ना रेकॉर्ड तर विधिमंडळातलं काही लपलं जात नाही त्यामुळे कुठलीही परंपरा नसतं दोन आम्ही देऊ शकलो आता एवढी मोठी संख्या आमची तर त्याला काय नाही द्यायचं पण मी सुरुवातीला सांगितलं की हे बैमाने निवडून आलेले आहेत हे मॅनिक्युलेशन निवडून आले आहेत निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेले जनतेच्या कृपेने नाही आणि हे माझ्यावर जेव्हा वारंवार सांगतात की दोनशे मतांनी निवडून आला अरे दम असेल ना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांना निवडून दाखवतो पण बायलेटवर निवडणुका घ्या नसेल ज्या दिवशी नाही मिळालं महाराष्ट्र सगळ्यात जास्त मत राजकारणातून संन्यास गेले नाना पटोले हे यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हे जे निवडून आले त्या निवडणूक त्या आधारावरही करतात म्हणून जनतेची भीती त्यांच्या मनात नाही संसदीय पद्धतीची भीती यांच्या मनात नाही संविधानाची भीती यांच्या मनात नाही आणि म्हणून हे या पद्धतीनं वागतात आहेत आणि हे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला कलंकित करण्याचं पाप माहितीचं सरकार करते आहे अरे मी मी सांगितलं महाराष्ट्रातली परंपरा रही यांच्या विरोधी पक्षाचे दोन आमदार असताना सुद्धा आम्ही विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे त्यामुळे बैमानीने निवडून आलेल्या लोकांनी या पद्धतीची भूमिका मांडू नये आणि त्यांना ती मांडण्याचं त्यांना त्यांची लायकी पण नाही पुण्यातला पुण्यामधला जो जमीन गैरव्यवहार प्रकरण घडला अठराशे कोटीडिया प्रकरणामध्ये त्यामध्ये पार्थ अजित पवार हे नाव आहे त्यामुळे कुठेतरी प्रकरणाला करण्याचा प्रयत्न केला जातो बघा मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांना पूर्ण गुजरात स्टाईल मध्ये किंवा पीएमओ स्टाईलमध्ये हे सरकार चालवायचं आहे त्यांच्या सोपत्यांना केव्हा कुळगटी करायची केव्हा नाही करायची त्यांच्या हातात त्यांनी सगळी चाबूक ठेवलेली आहे या अमेडिया प्रकरणामध्ये अजित पवाराचाही आवाज बंद करण्यात आला एकनाथ शिंदेचाही आवाज श्रीकांतजी श्रीकांत शिंदेचा एक मुद्दा काढून कचऱ्यावाला तो काढून त्यांनाही शांत करण्याचं काम झालं त्यांच्या फायली तयार करून ठेवलेल्या आहेत आणि या फायलीच्या आधारावर हा सगळा खेळ या सरकारचा चाललेला आहे आणि हे महाराष्ट्र कसं विकता येते त्याच्यावर यांचा प्लॅन आहे ज्या समितीची घोषणा या संदर्भात चौकशीसाठी करण्यात आली होती त्याला देखील मुदतवादी मिळाली परंतु दिग्विजय पाटील किंवा पार्थ पवार या दोघांपैकी कोणाचीही अजून चौकशी झालेली होती होणार पण नाही होणार पण नाही आम्ही त्या दिवशी सांगितलं की तुकाराम मुंडेच्या अध्यक्षखाली कमिटी करा म्हणजे तुम्हाला सगळं उघडकीस येईल दूध का दूध पाणी का पाणी पण ते करणार नाही करणार आता येणार सगळे विषय येणार पण म्हणून तर हे सरकार इथं आलं आणि कसं पळून जाता येईल त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे फक्त एक आठवड्याचं अधिवेशन ठेवलेलं आहे हेच विरोधी पक्षात होते तर दोन महिन्याचं अधिवेशन व्हावं अशा पद्धतीच्या घोषणा करत होते आता योगायोगानं नागपूरचेच मुख्यमंत्री आहेत मग यांना इतक्या लवकर पळ काढायची गरज काय आणि म्हणून हे सगळे मुद्दे निघू नये यांचं सगळं जे यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत ते उघडतच येऊ नये शेतकऱ्यांची जी अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे शेतकऱ्यांना आत्महत्या करायला सोडलेलं आहे ते सगळे प्रकरण येऊ नये बेरोजगारांची परिस्थिती महागाई आज नऊ आज रुपया रोज पडत चाललेला आहे आणि त्याचे परिणाम सगळे महागाईवर होतात आहे आणि सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे हे सगळे प्रश्न आहेत पण मुद्दाहून हे सरकार इथून बळ काढायसाठी इथं आलेली आहे फक्त आठवड्याभराचा फेरफटका मारायला इथं सरकार आली अरे मी काय म्हटलं सरकारने भूमिका स्पष्ट करावी त्याच्यात सभापती जे बोलले ते सरकारची भूमिका मांडली थँक्यू